चाललेलो रिसोडला खेळायला. आता आलो आम्ही पंपावरती. आता पेट्रोल भरून लगेच रिसोड.
जर का कधी रिसोडमध्ये आले तर बस स्टँडच्या समोरच ही हॉटेल आहे आपली प्रणव दादाची. एक नंबर चाय भेटतो इथं. जर का कधी आले तर एक वेळेस आवश्यक भेट द्या.
साद तुलाही पोचल का? दारोदारी हुडकल भारी, थांग तुझा कधी लागल का? श्याम मुरारी, कुंज विहारी, तो श्रीहरी भेटल का? वाट मला त्या गाभाऱ्याची आज कोणीतरी दावल का?
मित्र सकाळी सकाळी जमणं आणि ह्या सोन्यासारखा योग, आमचं मंदिर म्हणजे आमचं ग्राउंड आणि आमचा देव म्हणजे आमचा हॉलीबॉल. या संबंधात आमचे जे